छत्रपती संभाजीनगरमधील कपड्याच्या दुकानाला आज बुधवारी पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. एकाच कुटुंबातील 7 जणांचा होरपळून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना यामध्ये घडली आहे. मृतांमध्ये 3 महिला आणि 2 लहान मुलांचाही समावेश आहे. मृतदेह पाहून अनेकांना रडू कोसळले. छावणी बाजारमधील महावीर जैन मंदिराच्या बाजूलाच हे कपड्याचे दुकान आहे. पहाटेच्या सुमारास आगीनंतर धुराचे प्रचंड लोट पसरले होते. हा धूर वरच्या मजल्यावर पसरल्यामुळे त्यात गुदमरून 7 जण मृत्युमुखी पडले. मध्यरात्री अचानक आग लागल्यानंतर शेजारी राहणाऱ्यांनी अग्निशमन दलाला माहिती दिली. अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली, मात्र धुरामुळे वरच्या मजल्यावरील एकाच कुटुंबातल्या 7 जणांचा मृत्यू झाला. आग लागलेली इमारत 3 मजली असून पहिल्या मजल्यावर 7 जण होते, तर दुसऱ्या मजल्यावर 7 जण होते. तिसऱ्या मजल्यावरही दोघे जण होते. पहिल्या मजल्यावरील लोक बाहेर पडले, मात्र दुसऱ्या मजल्यावरच्या लोकांना आग लागल्याचे समजलेच नाही. त्यामुळे त्यांचा गुदमरून यामध्ये मृत्यू झाला. इलेक्ट्रिक स्कूटर चार्जिंगला लावलेली होती आणि त्यात शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे शेजारी राहणाऱ्या व्यक्तीने सांगितले, पण आगीचे कारण अद्याप